तर मंडळी, आज आपण ना बटाट्याचा शिरा बनवूया. उपवासासाठी चालतो तो. तर मी हे पाच सहा बटाटे आहे ना तीन शिट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. तर ते त्याचे साल वगैरे काढून असे स्मॅश केलेले आहेत. तर इकडे कढई आपण तापायला ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकूया. हे दोन चमचे तूप टाकलेले आहे. त्याच्यानंतर आहे ना हे थोडे बदाम, काजू, पिस्ता, मनुके मी बारीक करून घेतलेले आहे, ते टाकूया आपण. छानपैकी सुगंध सुटला आहे तुपाचा आणि मनुक्याचा आणि त्याचं. ते थोडे परतले का त्याच्यामध्ये आपण ह्या स्मॅश केलेला बटाटा टाकूया. त्याच्यामध्ये तीन चमचे साखर, सॉरी तीन चमचे वाटे साखर टाकते. छानपैकी मस्त पूर्ण साखर त्याच्यामध्ये विरघळेपर्यंत आपण तो परतून घ्यायचा आहे. हे पहा मंडळी, कसं त्याला पाणी सुटलेलं आहे. तर ते पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण परतून घेऊया. हे पहा कसं छानपैकी आता पूर्ण आटलेलं आहे. हे पहा मंडळी, इथे आहे ना पूर्ण पाणी आपलं आटलेलं आहे. तर आता हा आपला शिरा तयार झालेला आहे. तर चला तर एका बाउलमध्ये काढून घेऊया. चला तर मंडळी, हे पहा किती छानपैकी तयार झालेलं आहे. त्याच्यावरून आपण थोडे काजू, बदाम, थोडा पिस्तावरून सजावटीसाठी टाकूया. हे पहा किती छानपैकी झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा, लाईक करा, कमेंट करा. बाय.